जुन्नर अ, कृषी उत्पन्न बाजार समिती तिथले अ, अध्यक्ष असतील, संचालक असतील, यांनी जो काही जमीन खरेदीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे तो निर्णय म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशावर डल्ला मारण्याचा प्रकार आहे. अठ्ठावीस कोटीला जी काही जमीन खरेदी त्यांनी केलेली आहे, वास्तव तिथलं जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी जमिनीचे गुंठ्याचे दर काय आहे आणि यांनी ज्या पद्धतीनं जी खरेदी केलेली आहे याच्यामध्ये जमीन आसमान फरक आहे आणि यामध्ये फार मोठा गफला झालेला आहे आणि याबद्दल सर्व शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. स्वाभीमानी शेतकरी संघटना असतील किंवा शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या सर्वच संघटना असतील, या सगळ्यांचा या गोष्टीला विरोध आहे. आणि जर शेतकऱ्याच्या कष्टाच्या पैशाचा जर तुम्ही अशा पद्धतीनं वापर करणार असाल आणि त्याच्या आडून तुम्ही जर पैसे खाण्याचा प्रकार करणार असाल तर या विरोधामध्ये आमच्या सर्व शेतकरी संघटना या बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाची भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. मी आदरणीय राजू शेट्टी साहेबांशी या संदर्भामध्ये बोलणार आहोत आणि आमची संघटना या संदर्भामध्ये पुढील भूमिका त्या ठिकाणी जाहीर करेल. कारण हा शेतकऱ्यांच्या कष्टाचा पैसा आहे. शेतकऱ्यांचा बाजार बाजारपेठेमध्ये त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी माल येत असतो आणि त्या मालातून मार्केट सेस म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्यांचा कररूपानं पैसा कापला जातो आणि त्या पैशातून तुम्ही जर अशा पद्धतीने डल्ला मारण्याचा प्रकार करणार असाल तर या गोष्टीला आमचा या ठिकाणी कडाडून विरोध आहे आणि या संदर्भामध्ये लवकरच वेगळ्या पद्धतीनं भूमिका घेतली जाईल आणि या लबाड बाजार समितीच्या संचालक मंडळाला आणि तिथल्या अध्यक्षाला त्या ठिकाणी वटणीवर आणल्याशिवाय आमच्या संघटना या ठिकाणी गप्प बसणार नाही.